तर नमस्कार मित्रांनो.
नमस्कार.
मित्रांनो, आज एक तुफान अशी जोडी पाहिली आणि घरचा साज पळला, बरोबर आहे का?
हो हो.
काय सांगता, घरचा साज पळवायचं कारण काय होतं नक्की?
कारण म्हणजे आम्ही लय जणांना बैल बिल मागतो, पण ती बैलाच्या मध्ये पायाला लागलं होतं, ज्या टायमिंगला आदत होता तेव्हा फुल पळत होता बैल. फुल म्हणजे कोणाचीच नाही अशी, म्हणजे मोठ्या मोठ्या गाड्या मारलेल्या आहेत त्यानं आदतपणी. आणि दुसरा व्हायच्या टायमिंगला त्याला पायाला जरा लागलं तर नॉर्मल थोडासा पायात क्रॅक झालता. मग एक वर्ष बांधूनच होता बैल.
एक वर्ष बांधून होता?
हो, एक वर्ष पुरा.
हां.
आणि परत तिथं जरा नीट झाला, मग आता पळायला लागलाय बैल, नाही असं नाही. पण ती लय जणांना बैल बैल मागत होतो आम्ही, काय करायचो पैरं बिऱ्याला मागायचो. पण माणसं म्हणायची ती पुढचं मैदान बघू, ह्या मैदानाला झालंय. आता ह्या मैदानाला माहिला माणसं म्हणायची पुढच्या मैदानाला देतो. मग ही कटून कटून परत दोन वासरं घेतली. आदतपणीच घेतली. आदतपणी सुद्धा एक ती दोन्ही वासरं होती. ती दोन्ही वासरं आदतपणी पण ती एक गुलाल दिलेला आहे मला. आणि ह्या फाटीला, पेडगाव फाटीला मेन म्हणजे वैशिष्ट्य आहे पेडगाव फाटीचं की पेडगाव फाटीला ह्यो बैल आहे ना राजा, ह्यो ज्या टायमिंगला आणलाय त्या टायमिंगला आम्हाला ते नाराज करून नेलेलंच नाही. पण आमची अपेक्षा एवढी असते, गट आणि सिमी बैल काढतो म्हणजे काढतोच, आम्ही एक नंबर करावा असं आमच्या मनात पण नसतं. एकच नंबर आमचा व्हावा म्हणून. आपल्याला गुलाल कपाळाला लागला म्हणजे बास झालं.
राजाचा जुना इतिहास खूप मोठा आहे, बरोबर आहे का?
हो.
काय सांगताल याबद्दल?
ते बैल आम्ही गर्णिकीतनं घेतला होता. गर्णिकीचा जे राजा पळतोय ना आता, स्टार्टिंगचं गर्णिकीच्या राजाला गुलाल ह्या राजा व्हायचं.
बर, किती गुलाल झालेत बरं त्या गाडीचं?
गर्णिकीच्या राजाचं का?
राजा बरं. आणि राजा राजाची गाडी किती वेळा पळाली?
3-4 वेळा पळाली. पेडगाव फाटीला सुद्धा एक नंबर केलता आम्ही राजा राजानं. हो.
बरं, आता बघू शकताय, बरंच नाव झाले गर्णिकेच्या राजा, पण आपल्या राजा मग का अंधारात का राहिला नक्की? हा महत्वाचा.
ती पायाला लागलं होतं ना. पायाला लागलेलं, त्याच्यामुळे थोडा बैल अंधारातच होता. पण आता येईल चर्चेत.
बर, किती सहसा म्हणजे आदत वासरांचा गुरु म्हटलं जाते राजाला, का बरं असं नक्की?
आदत वासरं घेऊनच बैल पळतो. म्हणजे असा शहाणा बैल पळतो.
हां, बरं, किती गुलाल झाले असतील बरं सहसा त्याचे?
अहो, आदतपणापासून एक कमीत कमी सेंचुरी मारलेली आहे.
बरं, सेंचुरी म्हणजे एक 100 गुलाल झाले.
हो.
एवढे गुलाल आता किती किती म्हणजे किती जाते आणि किती वर्षाचा आहे?
सायदाते आहे बैल.
बरं, आता तसं म्हटलं गेलं की असं म्हणतात की जर दुखापत नसती झाली तर ह्या भागात ह्यासारखं ह्या बैलासारखा बैल नसता राहिला, असं का बरं म्हणतात सगळेजण?
बैलाला स्पीडच तेवढं होतं.
बरं, काय सांग, कोणा कोणाबरोबर पळालाय राजा आपला?
गर्णिकीचा राजा संघ पळाला आहे, ते कुरोलीचा दिनकरचा शिवा म्हणून होता, त्या संघ पळाला होता. परत देवा दिनकर शेटला देवा म्हणून मी आज खूप बैल दिलता. त्या देवा संघ सुद्धा घेतलं, एक नंबर आहे इथं त्याच पाटीवचं. परत वडूज पाटीला तो एक्का म्हणून आहे बघा, आता आरपळवाडीचा एक्का म्हणून होता. त्या संघ सुद्धा एक वडूज पाटीला राहिलेलो.
बरं, एक एक नंबरचे किती गुलाल आहेत आणि कुठं कुठं आहेत?
एक एक नंबरचं एवढं काय देणार देणार नाही, पण वावऱ्याला सुद्धा आमची घरचीच गाडी, तो पलीकडचा खोंड आदत होता, तो खोंड आणि राजा एक नंबर तिथं केलता आणि सांगून केलता एक नंबर.
सांगून एक नंबर केलता.
हो.
राजामध्ये म्हणजे बरंच, कारण की आज वय झाले तरी आज जिद्दीने पोहते, बरोबर आहे का?
हो.
कुठल्या जिद्दीवर पोहते बरं नक्की एवढा?
त्या आता मालकाच्या काहीतरी आशा असेल ना, एक गुंठा पण जमीन नाही दादा मला. 10 बैल आहेत माझ्या घरी.
10 बैल आहेत.
हो.
वडूजमध्ये सगळ्यात मोठा गोटा म्हणलं तर तुमचाच आहे, बरोबर आहे का?
माझाच आहे, हो.
कारण की रस्त्याकडे तुम्ही बरीच वास्त्र किंवा खोंड तयार करताय.
हो.
कसं काय बरं एवढी वास्त्र घेताय कुठं, तयार कशी करताय?
तयार करतोय पण विकत नाही मी.
बरं, का बरं?
मेन म्हणजे का बरं म्हणजे असंच बैल बिल देत नाहीत आम्हाला, उजेडात येऊन देत नाहीत.
बरं.
हा, असं आहे ना. बैल आता त्या वासराला बैल मिळाला. आता कारण काय, ह्या बैला संग आम्ही आणतोय म्हणजे का आणतोय की त्याला कोणच बैल पण देणार, ती पायऱ्याला मागितलं तर 30-30 40-40 हजार रुपये असं माणसं म्हणतात ना वायदीनं, त्यामुळे आम्ही वायदी बिदीचं काहीच घेत नाही.
हां. पण असं ऐकण्यात आलं की तुमच्या दावणीची प्रत्येक वस्तू ही टॉपलाच जाते.
हो.
कसं काय हे नक्की कसं काय?
आता ते आता देवाची देण, दावणीची देण म्हणायचं, देवाची देण म्हणायचं.
बरं, कसं काय नियोजन असं आज राजाभर कोण पाहिला नक्की?
राजाबरोबर सरदार पळाला.
सरदार पाहिला.
हो.
बरं, काय सांगताल किती गटात गाडी होती?
तिसऱ्या गटात पळाली आणि नवव्या सेमीत.
नवव्या सेमीत पाहिले.
हो.
सेमी तसा टफ होता, बरोबर आहे का?
हो.
काय सांगताल सेमीबद्दल? कारण सेमी जेव्हा निघाल तेव्हा काय मनात विचार काय चालू होता बरं?
आम्ही बैलाला एकच सांगितलं जाताना, काही जरी झालं तरी बाबा आमच्या कपाळाला आज गुलाल लागला पाहिजे.
बरं.
आता त्याची जिद्द असेल त्यामुळं हे केला. आणि त्यात आमची
भीती वाटत होती कुठेतरी मनात.
आणि त्यात काय झालं, आमचं म्हणजे नियोजन नव्हतं जातचं मैदानाचं. आम्ही एकच त्या पलीकडचा खोंड घेऊन येणार होतो.
बरं.
म्हणजे आमचं काशी ड्रायव्हर गोरेगाव वांगीचं, ती म्हटली आज गुलाल आपल्याला घ्यायचा असला उद्याच्याला तर ही दोन्हीच हाणायची.
बरं. बरं, घरची गाडी हाणायची.
हो, घरचीच हाणायची.
हां, बरं. आता काशी ड्रायव्हरबद्दल काय सांगताल? म्हणजे काशी ड्रायव्हर एक नाही का एकनिष्ठ राजा ड्रायव्हर आहे, बरोबर आहे का?
हो.
काय सांगताल त्यांच्याबद्दल?
आता ते मेन म्हणजे ती आमच्यापाशी आल्यापासून आणि नियोजन त्यांनी घेतल्यापासून एक 5-7 तर गुलाल आमचं झालेलं जायचं.
बरं. हां. बरं. 5-6 गुलाल झाले.
हो.
बरं, कसं काय नियोजन असतं? नियोजन सगळ्या तुमच्या आता 8-9 वाजता नियोजन कसं करता सगळ्यांचं?
आम्ही ती जी म्हणतेल ना तीच खरं.
बरं. बरं, एवढा विश्वास कसं काय बरं?
आम्ही म्हणजे हीच करत बसत नाही की काशी ड्रायव्हर ही का ही नको ती नको, तसलं कायच बोलत बसत नाही. ती म्हणलं ना ह्याच्या संग पळायचं, चला पळायचं.
म्हणजे एवढा विश्वास दाखवताय.
हो.
बरं, जेवढा विश्वास दाखवताय तसं गुलाल सुद्धा भेटतोय तुम्हाला, बरोबर आहे का?
भेटतोय भेटतोय.
आजपर्यंत बरेच गुलाल घेतले, बरेच नंदी तुम्ही घडवताय, चर्चा तुमची होत नाही, कुठं खंत वाटते का बरं?
हो.
कारण एवढं आपण टॉपची हां.
आता वाटतेच की. आता एवढं आपण आता तुम्हाला काय कसं सांगायचं, अहो मी पोरासनी एवढं सांभाळत नाही तेवढं बैलासनी सांभाळतो.
हां. बरं.
घरात घरात सुद्धा आमची म्हणजे आता तुम्ही आला घरी तुम्ही म्हणता पत्र्याची घर आत्ता ते आत्ता बांधलंय ते बी घर नाही, पहिलं घर तुम्ही बैल असता तुम्ही म्हणलं असता कशाला तुम्ही बैलाच नाद करताय.
बरं.
पहिल्यापासून आपली म्हणजे रेणुका माता रुद्रमाने कार्तिक माने या नावानंच गाडी पळते, पोरांच्या नावानं पळते आणि देवीच्या नावानं.
आता दुसरं म्हणजे महत्त्वाचा मुद्दा की घरचे सगळे म्हणजे जवळ जवळ जेवढे घरचे आहेत ती घरचे सगळे
सगळीच घरची आहेत, ड्रायव्हर घरचे आहेत, छकडं घरचं आहे, बैल घरचे आहेत, सोडणारी धरणारी करणारी ही सगळी फॅमिली घरचीच आहे.
सगळा घरचा साज आहे, बरोबर आहे?
हो, सगळा सगळा घरचा साज.
ज्या तुमच्या घरच्या लेडीज आहेत त्या सुद्धा बैलांकडे लय लक्ष देतात, कारण आम्ही बरेच वेळा बघतो येता जाता किंवा खायला बिला सगळं तेच टाकतात. काय सांग त्यांचं कसं असतंय प्युअर?
एकटीच सांभाळते सगळं, म्हणजे रत्तीबापासनं सगळं म्हणजे शान घाण सगळं सगळं तिचं ती एकटीच करते.
त्यांना सुद्धा एवढी आवड आहे, काय वाटतं म्हणजे त्यांच्याबद्दल काय सांगता?
त्यांच्यामुळेच राजा विकला नाही.
बरं.
मस्त राजाला 21 लाखाला मागत होती. ह्या फाटी एक नंबर केलता बघा.
बरं.
कोणा संघ पळालो होतो त्या टायमिंगला?
शिवा.
नाही नाही, ते काळा बैल मिल्का शेट.
बर.
मिल्का शेट काळा काळा बैल होता बघा.
बर.
त्याच्या संघ पळायला त्या टायमिंगला आम्हाला 21 लाखाला बैल मागितला.
बर.
मी मंडळीला म्हटलं बैल 21 लाखाला मागते द्यायचा का?
हा.
मंडळी मला म्हटली बैल काय दारात विकायचा नाही आपल्या, आणि जर विकला तर परत बैल काय दारात घेऊन यायचं नाही कुठलाच.
बर. म्हणजे एवढा जीव म्हणता येईल, बरोबर आहे का?
हो.
काय
आणि त्याच्याशिवाय कोणाला धरून बी देत नाही. अड्ड्यात आलं तर हो का हे पोरग, नाही तर घरी असलं तर ती माझी मंडळी.
हा. बर.
एवढ्याला जवळ मला नुसतं बघितलं तरी बैल असं उकारतो हे करतो.
बर. एवढं आता वय झालं, एवढा पोहतोय आज, दुसऱ्याचं मैदान मोठं मैदान होतं, सगळं टॉपच्या गाड्या, त्यात आज किती महत्वाचं होतं बरं आज गुलाल राजासाठी?
हो.
आम्हाला असं वाटलंच नव्हतं का तर शेवटी ती एक कळंबीचा शंभू म्हणजे एक सगळ्यात मोठी गाडी.
बर.
ती नव्हती आपल्याच गाडी.
काय सांगता आजचा गुलाल किती महत्वाचा आहे बरं आज तुमच्यासाठी?
अहो, आम्हाला आता लय आनंद, म्हणजे आता काय सांगायचं तुम्हाला.
बरं. कुणाच्या नावावर गाडी पाहिली?
गाडी रेणुका माता रुद्र माने कार्तिक माने दहिवडी वडूज.
बरं. आजचं गुलाचं श्रेय कुणाला द्याचाल?
आता काय बैलालाच द्यावं लागेल.
हा.
बैलाला ज्या टायमिंगला आणि मेन म्हणजे बैलाची एक खासियत आहे, ज्या टायमिंगला इज्जतीच येईल ना, म्हणजे इथं आपली इज्जत राखायचीच आहे राजा, असं जर म्हणलं ना त्या ठिकाणी बैल कपाळाला गुलाल लावतो का तर लावतो.
हा. बर. बर.
वावऱ्यात सुद्धा असंच झालं, पावती आम्ही विकत घेतली होती कमिटीकडं.
बर.
मग तिथं आम्ही गेल्यानंतर आम्हाला म्हणली इथं काय तुम्हाला म्हणजे आमची काय पावती देणार नाही, दुसरी पावती मिळाली तर बघा. त्या माणसाला एकच म्हणलं मी की तुला एक नंबर केल्यास मतलब, एक नंबर करणार का तर करणार म्हणलं.
बर.
बैलाला म्हणलं बघ पावती घेतली आहे पण एक नंबर आपल्याला करायचा का तर करायचाच आहे.
बर. काय अजून काय अशा आठवण आहेत राजाचे कायम नाही का, जरी दावणीला असलं तरी आठवत, अशा कुठल्या आठवण येते राजाच्या?
हा,
आठवणी काय आहेत राजाच्या अजून?
आठवण आता हीच की ज्या टाइमला इज्जतीचं मैदान येईल.
आज गावा शेजार म्हणजे गावचंच मैदान होतं तुमचं म्हणता येईल.
हो, गावचंच गावचंच.
बरं.
तर मित्रांनो बघू शकताय आज सुंदर आज एक घरचा साज पळाला, ड्रायव्हर घरचा, सुट्टी मेकर घरचे.
ड्रायव्हरकडे देऊ का?
तर मित्रांनो ड्रायव्हर सुद्धा बघूया. मित्रांनो आपल्यासोबत आहेत काशी ड्रायव्हर. बरेच गाड्या चांगल्या हाणतात आज सगळ्यांनी बघितलं, म्हणजे पूर्वीपासून बऱ्याच गाड्या हाणता, बरोबर आहे का? पण एक राजावर तुम्ही रेग्युलर काय सांगता राजाबद्दल?
बैल पळतो, बैल अंधारात आहे, बैल चांगला बैल पळतो, गाडी बांधूनच बैल पळतो कायम.
बरं, आज घरची गाडी पोहली, आज कशी पोहली गाडी?
शहाणा बैल पळतो घेऊन, त्यामुळे काय ट्राय मारायची हरकत नाही राहत. इथं ह्या पाटीला तर बैल फेमसच आहे, काही विषय नाही.
बरं, जेव्हा जेव्हा सांगितलं सर्वात जवळनं तुम्ही बघता, बरोबर आहे, गाडी हाणताना काय बरोबर राजामध्ये काय खासियत जाणवते की असा पोहतो तसा पोहतो, काय खासियत काय जाणवते राजामध्ये?
राजा सुट्टीला जर वाय दमिवलं ना, त्यानं मागं पुढं केलं का नाही, वळखाचं गाडी लावणार आहे.
हां, बर.
फक्त खाली आहे ना बैल, सुट्टीला जरा तोंड काढून सोडायचा बैल नियोजनानं.
बर.
एकदा बैलानं तोंड काढलं का नाही, शेजारचा कोणी पण असू द्या, तोंड नाही देणार त्या गाडीला.
बर. बर.
फक्त शेजारचा टिकलाच पाहिजे आपल्या जोट्यातला.
बर, आजपर्यंत असा इतिहास ऐकण्यात आला की अंगावरची गाडी कधी सोडत नाही राजा.
नाही सोडत नाही. आतला बैल पळाय तर राजाच, येडा बैल.
बर. बर, काय सांगताल आज कशी गाडी पाहिली तिन्ही फेरं?
तिने बैलावर आपल्याला लय विश्वास, बैल लावतो म्हणून लावणं ह्या पाटीला विषयच नाही.
बर,
नियोजन केलं होतं त्यासाठी घरच्या गाडीत.
घरच्याच गाडी पळली, बरोबर आहे.
अरे बैल राहणार आपल्याला माहित होतं, पैरा करण्यापेक्षा घरची गाडी गुलालात राहते की दोन्ही पण, त्याच्यामुळे ही गाडी नियोजन
हे महत्वाचं आहे, बरोबर. आता दुसरे बरेच नंदी आहेत, मागणी बरीच येते का बरं घरी दावणीला आपल्या?
मस्त येते ती. पण कसं होतंय, आपली पण इच्छा असते पळायची, पण मध्ये अधीकडे जरा असते ना, जरा चर्चा होती इकडे तिकडे, बैल जरा वायस पायाला लागतं बैलाच्या मोरल्या नक्की तटते, बैल कमी पळतो दुसऱ्या फेऱ्याला, मग ती चर्चेतनं पायरा झालेला आपल्याला आवडत नाही.
बर. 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 बर.
ते खाट दिसतं डायरेक्ट एक विषय असतो, चिठ्ठी टाकायची घरची तर टाकायचीच, राहते तर राहतेच गाडी.
बर. मग कुठेतरी विश्वासावर पैरं झालं की 100% गाय बोलात राहत.
लय लोडमध्ये पायरा आपण करत नाही. ह्यो म्हणायचा ते बैल बघ किस्ता पळतोय आतनच, मग कडनं कोणी पळायचं ना, आम्हाला तुमचा काय विषय ठेवायचा नाही.
बर.
घरच्या गाड्या पळते त्या निवांत मध्ये राहतोय तर राहतोयच.
बर, कुठल्या खांदी पोहतोय राजा?
दोन्ही खांदे बैल आतनं घालायचा, ही दोन्ही खांदे वासर बाहेरनं पळते ती.
बर.
चिंद्या चिंद्या कोणी म्हणायचं नाही मी ह्या पाटीला मारीन म्हणून या गाड्या.
बर, एवढा विश्वास.
त्याच्यामुळे आम्हाला पायऱ्याची गरज या पाटीला लागतच नाही. जे आहेत ना ती बाबा मागून सुद्धा दिलेली नाही ते, ती यावरून येते, ती बघायला येते, ती गाडी किती पळते आणि पुन्हा मागते ती, पण पुन्हा आम्ही देत नाही अजिबात.
बर. बर. बर, मित्रांनो असा विश्वास लागतो, घरची गाडी पोहली गाडी राहणार म्हणजे राहणार, शब्द टाकून आज राहिली गाडी.
लय जणांनी मागितले बैल, पण लय येडं काम असते त्यावेळा घरचीच घ्यायची. आणि ह्यांचं एक वैशिष्ट्य आहे, एवढी वासर आहे ती घरी विकत नाही ती, चांगलं पळाली ती राहिली की राहिलंच, ती राहिलेली आहेत सगळी घरात, राहिलेली आहे ती विकत नाही ती, यासनी पळते ती तर पळते ती.
बर. बर, सगळे राहिलेले आहेत. बर, काय कसा आनंद आहे आज तुमच्या सुद्धा अंगावर गोळा पडला, हा आनंद कसा आहे?
एक नंबर. मी गटाला उभा राहिलो, मला मनानंच उभा राहिलो, मला कळालंच नाही आज की मी उभा राहिलोय म्हणून.
बर,
मनानंच, माझ्या मनानंच, म्हणजे मला कळालंच नाही मी उभा राहून आलो. इथं आल्यावर मला गाडी मध्ये उभा राहिला आज,
<laughs> म्हणजे एवढा आनंद, बरोबर आहे का?
हो, पण जिथे का ड्रायव्हर उभा राहिलं गटाला
बर.
तिथनंच कॉन्फिडन्स आला,
तिथं मी म्हणलं होतं
बर,
राहिली गाडी आज.
की आज आपली गाडी राहणार का तर राहणार.
एवढं स्पीड लागलेलं.
हो,
चालतंय मित्रांनो, बघू शकताय आज सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला आणि आज फायनल गुलाचा मानकरी ठरला. बरेच नंदी असे घडवले यांनी.
हे बघा आमचं दत्ता भाऊ.
बरं.
भाऊ आहे.
मित्रांनो, सुट्टी मेकर सुद्धा इथं आलेले आहेत.
ठाम ठाम सुट्टी मेकर.
दादा, कसं काय सुट्टीला कसं आहे बरं आपले दोन्ही नंदी?
शांत उभं राहते दोन्ही बी.
बरं, काय सांगचाल अजून खासियत काय?
काय नाही, ते आपलं त्याला बैल लागले आणि ते राहतच नेल तिथं बैल.
बरं, नील तिथं राहतोय.
हो.
चालतंय, आजचा आनंद कसा सांगचाल?
काय आता मनासारखं झालं, बाद झालं. ते एकच सांगितलं आपलं चार बोट गुलाल लागला म्हणजे बाद झालं. बैलाला सांगितलेलं, बैलानं करून धावलं.
करून दाखवलं.
हो.
चालतंय, चला मित्रांनो, बघू शकता आज सुंदर अशी गाडी पाहिली.
हो.
घरची गाडी पाहिली, आज फायनल आणि गुलाची मानकरी ठरली. तर चल दादा, खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.